Jaibheem. सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये मी विजय निलंगेकर आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded.
Maratha बंधू भगिनींनो, आज तरी आता तुम्हाला वास्तवाची कल्पना आली असं असं मला वाटतं. तुम्हाला सोडून आज महाराष्ट्रामध्ये सगळ्या जाती धर्मांना बरोबर घेऊन मेगा भरती चालू आहे आणि तुमच्या मात्र वाट्याला काही आलेले नाही. तुम्ही ज्या उमेदीने एम पी एस साठी परीक्षा दिल्या किंवा अभ्यास केला त्याला सुद्धा सध्या वाव नाही. त्यामुळे नोकऱ्यांच्या, शिक्षणाच्या सर्व संध्या तुमच्या सध्या तरी तुम्ही गमावलेल्या आहेत. मात्र तुम्हाला खोटी आश्वासनं दिलीत, कुठल्याही नेत्याला दोष न देता सध्याचा मुख्यमंत्री तुम्हाला उघड उघडपणे फसवतोय आणि तुमची फसवणूक करतोय. ते एवढ्या मोठ्या लाखोच्या संख्येने तुम्ही मोर्चे काढले, शांततेच्या मार्गाने ऐतिहासिक जागतिक विक्रम केला आणि तो विक्रम केल्यानंतर देखील तुमच्या पदरात काही पडलेलं नाही. हे पडण्यासाठी आज तुम्हाला मी माझ्या पुन्हा बंधू भगिनींना विनंती करतो की आता जागे व्हा. आजही तुमचे प्रश्न सुटू शकतात, तरी प्रश्न सोडवण्याची सरकारी यंत्रणेत ताकद आहे. मात्र मुद्दाम तुम्हाला एक आपण ज्याला म्हणतो उंदरा मांजराचा खेळ या मुख्यमंत्र्यांनी केलेला आहे आणि त्याला तुम्हाला उत्तर देणं गरज आहे. हीच पेशवाई होती, अशाच प्रकारच्या नव्या पेशवाईचा मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून जन्म झालेला आहे आणि त्या पेशवाईला गाडण्यासाठी तुम्ही सर्वांनी आता एकत्र या, तुमच्या मागण्यांचा चार्टर तयार करा, तो सगळ्यांना द्या आणि सांगा की या मागण्या ज्यांना मंजूर आहेत त्यांना आम्ही मतं देऊ. मी तुम्हाला आश्वासन देतो की माझा पक्ष आणि माझे सगळे समविचारी लोक तुमच्या कल्याणासाठी रात्रंदिवस झटण्याचं आम्ही झटत आहोत आणि झटणार आहोत. तुमच्या सगळ्या मागण्यांचा आम्ही साकल्याने विचार करून त्या मंजूर करण्याची हमी आम्ही तुम्हाला देतो. मात्र तुम्ही आता विचारपूर्वक ज्या आतापर्यंत चुका केल्यात त्या दुरुस्त करा. तुमचे ऐतिहासिक शांततापूर्ण मोर्चे आणि ती वैचारिक तुमची ताकद दाबण्यासाठी सरकार तुमच्यावर अत्यंत हीनस असे गुन्हे दाखल केले आहेत आणि त्या गुन्ह्यातून बाहेर पडण्यासाठी तुम्हाला सर्वांना आज प्रयत्न करणे गरजेचं आहे. यांचे गुन्हे जर बघितले तर तीनशे दोन, तीनशे सात, डेकॉयटी सगळे गुन्हे यांनी परत घेतलेले आहेत आणि तुमचा एकही गुन्हा मुख्यमंत्री परत घ्यायला तयार नाही.
ही पेशवाई गाडल्याशिवाय, नवीन तुम्ही विचाराने उभे राहिल्याशिवाय हे सगळे गुन्हे तुमचे काढले जाणार नाहीत. आज मी सर्व वकील संघांना विनंती करतो की ज्या शांततेच्या मार्गाने आमच्या या मुलांनी मोर्चे काढलेत त्या सर्व खटले मोफत चालवून त्यांना मुक्त करा आणि जर ते खटले राहिलेच तर आम्हीच ते सगळे खटले सत्तेत आल्यावर तुमचे काढून घेऊ, अशी तुम्हाला मी आश्वासन देतो. आणि आता मात्र पुन्हा कुठल्या मार्गाने जायचं हे ठरवून तुम्ही आम्हाला साथ द्या.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.